विश्वशांती दूत आणि जगातील प्रथम शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध आपलेच नव्हे तर या देशाचे उद्धारकर्ते, आधुनिक भारताचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, या देशात समाजशास्त्र, मानवशास्त्र, शिक्षणशास्त्र, समाजकारण, राजकारण, धम्मकारण या सगळ्यांचा सर्वतोपरी अभ्यास करून देशाला शिकवण देणारे महान क्रांतिकारक, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापकीय अध्यक्ष, भारतरत्न नव्हे तर विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना वंदन करतो. त्याचप्रमाणे ज्यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण या ठिकाणी आरक्षणवादी आणि संविधान समर्थक यांचा मेळावा ठेवला, ते बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाई मातोश्री रमाबाई आंबेडकरांचे एकमेव पुत्र सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भरत भूषणाले आणि बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम, अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभा पूर्व शाखेचे अध्यक्ष आदरणीय विलासराव मोहाडे सर, जिल्हा सरचिटणीस एन व्ही वालंद्रे साहेब, नांदगाव तालुक्याचे अध्यक्ष मदनराव खंडारे, केंद्रीय शिक्षिका भारतीय बौद्ध महासभेचा कॅडर आहे, त्या कॅडर आणि वक्त्या आयुष्यवाणी मोसमीताई नंदागवळी, केंद्रीय शिक्षिका बेबीताई वालंद्रे, या ठिकाणी बडनेरा शहराच्या सर्व कार्य महिला कार्यकारिणी, बडनेरा शहराची बोरकर सरांची पूर्ण टीम, या ठिकाणी बडनेरा शहरा व्यतिरिक्त साईनगर मधून आलेले गौतम जी गजभिये, धानोरा येथून आलेला स्मृती दिन हा सतरा सप्टेंबरला येतोय.
सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला भैयासाहेब आंबेडकरांचं निधन झालेलं होतं आणि तेव्हा त्याच्यानंतर तिच्या वर्षापासून तो स्मृती दिन म्हणून पाळला जातो. देशातली भारतीय बौद्ध महासभा आणि अन्य काही संघटना मुंबईकडच्या भैयासाहेबांचा स्मृतिदिन आणि जन्मदिवस साजरा करतात. भैयासाहेब आंबेडकर कोण होते हे अनेकांना माहित नाही. नवीन पिढीला बऱ्याचपैकी अडचणीत आहे. ज्यांना आम्ही बाप म्हणतो, ज्यांना आम्ही सर्वोच्च नेता मानतो, ज्यांच्यासाठी प्राणपणाने लढायला सिद्ध होतो, ते आपले सर्वांचे उद्धारकर्ते बाबासाहेब आंबेडकर आणि तिच्या त्यागामुळे बाबासाहेब आंबेडकर रणांगण बनले आणि आपल्याला संजीवनी दिली ती माता रमाबाई आंबेडकरांचे एकमेव पुत्र आहेत ते एकमेव बाबासाहेब आंबेडकर आणि मातोश्री रमाबाई आंबेडकरांना एकूण पाच अपत्य झाली. पहिला पुत्र आहे भैयासाहेब आंबेडकर, ज्याचा स्मृतिदिन या ठिकाणी आपण साजरा करतोय. बाबासाहेबांनंतर परत चार अपत्य जन्माला आली, त्यात इंदू, रमेश, गंगाधर आणि राजरत्नचा समावेश आहे. ती जगू शकलेली नाही. बाबासाहेब आपल्याकडे लक्ष देत होते, कुटुंबाकडे औषधाची व्यवस्था नव्हती. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. नुसतं लक्षात घेऊ नका कडे हो, त्याच्या संवेदना आणि जागरूकता तुमच्यात असली पाहिजे. तुमच्या डोळ्यासमोर ते चित्र असलं पाहिजे की किती कष्टानं आणि किती त्यागानं आपल्याला बाबासाहेबांनी उभं केलेलं आहे. बाबासाहेबाच्या परिश्रमानं, त्यागानं, हाल अपेष्टानं आपल्याला आता मकानात राहायला मिळते. आपला आपली बंगले एवढी मोठी झाली की इतरांना असूया निर्माण झालेली आहे. आपल्या घरासमोर गाड्या आहेत, दोन दोन, काहीच्या घरी दोन दोन कार आहेत, बाईकची तर वाद नाही. हे कुणामुळे घडलं? बाबासाहेबांमुळे घडलं, बाबासाहेबांच्या विद्वत्तेमुळे घडलं. आणि बाबासाहेबांनी हे सगळं करत असताना बाबासाहेबांनी आपल्या जीवनाला एकोणीसशे वीसला सुरुवात केली आणि एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांचा निर्माण झालं. म्हणजे छत्तीस वर्ष सतत हे काम बाबासाहेबांनी या समाजासाठी केलं. केवळ महारांसाठी का, बौद्धांसाठी का नाही, या देशातल्या तेली, तांबळी, लोहार, सुतार, कुणबी आणि सर्व मागासवर्गीय, आदिवासी, कष्टकरी यांच्या शेतकरी यांच्यासाठी या देशात सगळ्या प्रश्नांची उकल करून दिलेली आहे, जाण करून दिलेली आहे, लिहून ठेवलेली आहे. जेव्हा जेव्हा शासन सरकार कोणाचंही असू दे, केंद्रात असू दे की राज्यात असू दे, तेव्हा मात्र बाबासाहेबांची आठवण येते. आणि जेव्हा बाबासाहेबांची तेव्हा आठवण करतात, पण जेव्हा हे सगळे प्रश्न सुटत असतात तेव्हा बाबासाहेबांच्या विरोधात हे वागत असतात. मग ते काँग्रेसचं सरकार असू दे की बीजेपीचं सरकार असू दे, हे सर्व एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ही गोष्ट तुम्ही अधोरेखित केली पाहिजे. आपल्या कुणीही जवळचं नाही गडो.
बाबासाहेबांच्या काळात कोण होतं सत्तेवर? केंद्रात आणि राज्यात कोण सत्तेवर होतं सांगू शकेल कोणी? कोण सत्तेवर होतं? काँग्रेस सत्तेवर होती. ज्या वेळेला घटना निर्माण करण्याचा प्रश्न झाला निर्माण झाला त्यावेळेला पहिली घटना लिहिली ती योग्य नव्हती म्हणून ब्रिटिश सरकारने नाकारली आणि मग हे घटनाकार कोण असेल याच्या शोधात राहिले. पंडित नेहरू आणि मंडळी कामाला लागली. फॉरेनरला म्हणाले की तुम्ही आमची घटना लिहून द्या. त्यांनी सांगितलं तुमच्याच तर देशात विद्वान आहे, मग त्यांना त्यांच्याकडून का करून घेत नाही? परंतु या देशातले जातीवादी लोक बाबासाहेबांच्या हातून घटना लिहिण्याला उत्सुक नव्हते. जेव्हा घटना समिती निर्माण झाली त्या घटना समितीमध्ये या देशातल्या शोषित, वंचित, पीडित बहुजनांचं कल्याण करण्यासाठी म्हणून बाबासाहेबांना संसदेमध्ये असावं असणं आवश्यक वाटत होतं. आणि बाबासाहेबांची पूर्णपणे इच्छा होती की मी संसदेत गेलो पाहिजे, तिथे मी काम केलं पाहिजे, तिथे लोकांच्या प्रश्नावरती मला विचार मांडता आले पाहिजे, ते उतरवलं पाहिजे. त्यावेळेला काँग्रेस काय म्हणत होती? त्यावेळेला काँग्रेस म्हणत होती तुम्हाला या घटना समितीत प्रवेश नाही. तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल म्हणाले, Mister Ambedkar, you have no entry in the constitutional committee. त्याच्याही पलीकडे जाऊन सरदार वल्लभभाई पटेल म्हणाले की बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर आंबेडकरांना केवळ खिडक्याच नव्हे तर कावडणीही बंद केलेली आहे, घटना समितीत त्यांचा प्रवेश होणार नाही. असं म्हणणारी ही काँग्रेस का का म्हणत होती असं? काय करणार होते बाबासाहेब? बाबासाहेब या देशाच्या हितासाठी काम करणार होते. बाबासाहेब या देशातल्या शोषित, पीडित, वंचित माणसासाठी काम करणार होते. डोंगर दऱ्यात राहणाऱ्या माणसासाठी काम करणार होते. अरे काँग्रेसवाल्यांनो, या देशाचा विकास करायचा आहे म्हणजे या देशातल्या नद्यांचा विकास होईल का? या देशातल्या डोंगर दऱ्यांचा विकास होईल का? तर या देशाचा विकास करायचा असेल, या देशाची शान जगात उंचवायची असेल तर या देशातल्या सर्वात मागे राहणाऱ्या, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या आदिवासींचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा विकास झाला पाहिजे. हे सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात मांडलं आणि तेच काँग्रेसला नको होतं.
असे बाबासाहेब सजले झगडले. अनेक वेळा बाबासाहेबांना अपमानित करण्यात आलं. बाबासाहेबांनी घटना समितीत येऊ नये म्हणून प्रयत्न झाले. क्षणोक्षणी देशात बाबासाहेबांचा विरोध करण्यात आला, क्षणोक्षणी बाबासाहेबांना अपमानित करण्यात आलं, क्षणोक्षणी बाबा निवडणुकांमध्ये हरवण्याचं षडयंत्र या ठिकाणी राबवण्यात आलं. जेव्हा निवडणूक आल्या तेव्हा तीन निवडणुकांमध्ये काँग्रेसने अतिशय सामान्य माणसांकडून बाबासाहेबांना हरवलेला आहे. हा इतिहास ताजा आहे. त्याचा विसर आंबेडकरवादी असेल तर कसा पडू देता लक्षात घ्या. हा ताजा इतिहास आहे. आणि तरीही आंबेडकर बाबासाहेब थांबलेले नाहीत, ते आंबेडकर असतात. अशा स्थितीत तुमच्या माझ्यासाठी सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या गेल्या. बाबासाहेबांनी सगळ्या क्षेत्रामध्ये धम्मकारण, समाजकारण, राजकारण यामध्ये दिशा आणि निर्देश दिलेले आहेत. त्या दिशेने जर आपण गेलो आणि सारं एकत्रितपणे राहिलो तर तुम्हाला मला आणि आंबेडकरवाद्यांना कोणीही या देशात अडवू शकत नाही. हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे, हे लक्षात घ्या. कोण आले, कोणाची हिंमत आहे? बाबासाहेबांनी सगळं निवड दिलं दिलेलं आहे आपल्याला, दिशा दिली, निर्देश दिले, समाजकारण कसं करावं, राजकारण कसं करावं हे सांगितलेलं आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगेन, आज असं बोललं जातं की आम्ही आपल्या मतावर निवडून येत नाही. ही सर्वसाधारण चर्चा, खुलेआम चर्चा केल्या जाते सगळीकडे. अरे गणांनो, डोकी शाबूत ठेवा. एकोणीसशे सत्तावन्न मधल्या निवडणुका लक्षात घ्या. त्यावेळेला जनसंघही नव्हता आणि भारतीय जनता पार्टीही नव्हती. तेव्हा काँग्रेस होती. काँग्रेसला फाईट देणारा बाबासाहेब आंबेडकरांचं शेड्यूल कास्ट फेडरेशन होतं. कोण होतं शेड्यूल कास्ट फेडरेशन मध्ये? बामण होते का? मुसलमान होते का? बहुजन होते का? फक्त शेड्यूल कास्ट होते, त्यातही महाल आणि काही प्रमाणात मातंग होते. तरी किती खासदार होते? बारा खासदार होते आपल्या ताकदीवर, कारण समाज एक संघ होता. आज किती आहोत आपण? आज जर विचार केला आणि आपण ठरवलं तर बौद्ध आहोतच आहोत, पण बौद्धांची अबद्ध संघटना एकत्र आली तर या देशातले काही प्रमाणातले मुस्लिम, काही प्रमाणातले आदिवासी, काही प्रमाणात बहुजन हे आपल्या सोबत येतात आणि या देशाच्या राज्याचे सत्ताधीश देखील बाबासाहेब आंबेडकरांची माणसं होतात. ही गोष्ट ध्यानात घ्या.
हे करण्यासाठी तुम्हाला तुमच्यासोबत बोलायला आलो. हे करा, स्वतःला कमजोर समजू नका. कुणी कमजोर सांगत समजत असेल तर त्याला सांग, तुझा मार्ग दुसरा आहे, माझा मार्ग दुसरा आहे. मी बाबासाहेब आंबेडकरांचा माणूस आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या विचारानं पुढे जाणार आहे. ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा छेड केला त्यांच्या सोबतीला मी नाही जाणार, हे तुम्हाला सांगावं लागेल. त्यासाठी अशा प्रकारच्या मेळाव्यांचं आयोजन आहे. हा एक पहिला मेळावा आहे का? सतरा तारखेला अमरावतीच्या साईनगर पासून सुरुवात झाली, वीस तारखेला दर्यापूरला झाला, काल एकवीस तारखेला धामणगावला झाला. प्रचंड गर्दी, फक्त साईनगरमध्ये उपस्थित थोडी कमी होती. उद्या अचलपूरला आहे, गावात गाव खेड्यातून लोक येतील. अठ्ठावीस तारखेला तांदुळेला आहे, एकोणतीसचं नियोजन दिवसाचं देखील चाललेलं आहे. काल आपण आपल्या बाबतीत असा प्रचार करण्यात आला की संविधान धोक्यात आहे. संविधान हा कोणाचा मुद्दा आहे? संविधान हा जो मुद्दा आहे हा कोणी निर्माण केलेला आहे, कोणी समोर आणलेला आहे? संविधान धोक्यात आहे, संविधान वाचलं पाहिजे, संविधानाची अंमलबजावणी केली पाहिजे, हे कोणी सांगितलं आणि काय सांगितलं? संविधान पहिल्यांदाच धोक्यात आलं का? जरा वाचा, इथे शिकलेली मंडळी दिसते म्हणून मी अधिक तपशीलवार बोलतो. संविधानाची मोडतोड एकशे एकवीसवी घटना दुरुस्ती झाली. संविधानामध्ये तरतूद आहे की गरजेप्रमाणे घटनेत तरतूद दुरुस्ती करा, सुधारणा करा. मग कशी करा का, किती करणार? संविधानाची मूळ एकशे तोडफोड एकशे एक वेळा झालेली आहे. ती जास्त काळ कुणाच्या कारकिर्दीत झाली? ती काँग्रेसच्या काळात झाली. त्यांनी संविधान बनवण्याचं काम या देशात केलं आणि म्हणे आता संविधान वाचवण्यासाठी आम्हाला मत द्या. आम्हाला बनवलं गए हो, आम्ही दिले. आंबेडकरांना सोडून आम्ही काँग्रेसला मतं दिली. करण करण्याची गरज आहे, करावं लागेल. त्यांनी सांगितलं की एस सी एस टींना क्रिमिनल लागू करावं लागेल. आता वर्गीकरण एस सी मध्ये किती जाती आहे? आपण एस सीचाच विचार करू, आपण एस सी मध्ये आहोत. एस सी मध्ये एकूण एकोणसाठ जाती आहे. त्या एकोणसाठ जातींना आता तेरा टक्के आरक्षण महाराष्ट्रात आहे. कोणी एस सी वाल्याला कोणी रोखलं रोखलं का की तू परीक्षा बसू नको, परीक्षा देऊ नको, परीक्षा पास होऊ नको? त्याला कोणी अडचण निर्माण केली का कोणत्याही जातीतल्या एकोणसाठ पैकी? त्यात मातंगाला केली, चांभाराला केली, मेहतराला केली, वाल्मिकीला केली, किंवा त्यांच्या जेवढ्या जाती आहेत दोहोर वगैरे सगळ्या एकोणसाठ जातीमध्ये एकोणसाठ जातीच्या लोकांना तेरा टक्के कॉम्पिटेट करता येत होतं, स्पर्धा करता येत होती, तेरा टक्के होते. आता जर वर्गीकरण झालं तर महारांसाठी आणखी काही जाती मिळून त्याच्यासाठी दोन टक्के येईल, दुसऱ्यासाठी दोन टक्के, तिसऱ्यासाठी आणखी दोन टक्के येईल, एखाद्याला आपण झिरो पॉईंट पाच टक्के येईल, कुणाला एक टक्का येईल. मग या जातींना जेव्हा वर्गीकरणामध्ये हे अशा प्रकारे कमी कमी होईल त्यावेळेला पुन्हा त्याची बिनबनामाली होईल. काही जातींना आरक्षणच मिळणार नाही, आरक्षण संपवण्याचा मार्ग. काही जातींना आरक्षणच मिळणार नाही, आरक्षण संपवण्याचा मार्ग, त्या जाती आरक्षणापासून वंचित होतील. आणि म्हणून हा धोका आहे, मागासवर्गीयांसाठी हा धोका आहे. मागासवर्गीयांना मागे नेण्याचं हे षडयंत्र आहे. पुढचे दिवस मागे आणण्याचा प्रयत्न या ठिकाणचे सरकार करतात आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही जे म्हणताना काँग्रेस काँग्रेस काँग्रेस, काँग्रेसच्या राहुल गांधींनी वॉशिंग्टनमध्ये आम्ही आरक्षण संपवू म्हणून तिथे मुलाखतीत सांगितलं. काल एका पेपरला आले, वेणुगोपाल म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सरचिटणीस आहेत, ते म्हणाले की आता आरक्षणाची गरज नाही. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतो आरक्षण संपवू, गोपाल वेणुगोपाल राष्ट्रीय सरचिटणीस म्हणतात आरक्षणाची गरज नाही. राज अलीकडे ज्या दिवशी आरक्षण निर्णय झाला हा सुप्रीम कोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा ज्या दिवशी निर्णय झाला की आरक्षणात वर्गवारी आणि क्रिमिनल लागू करू, कोण त्या निर्णयाचं स्वागत कोणत्या राज्यांनी केलं? तेलंगणा आणि कर्नाटकनी केलं. बरोबर. कुणाचे सरकार आहे तिथे? तेलंगणामध्ये कोणाचं सरकार आहे? कर्नाटकमध्ये कोणाचं सरकार आहे? या काँग्रेसी सरकारांनी याचं स्वागत केलेलं आहे. या संबंधानं कुणीही राष्ट्रीय अध्यक्ष स्पष्टीकरण देत नाही. आता इकडे काही मंडळी काँग्रेसची सांगते की नाही नाही तसं नव्हतं म्हणायचं राहुल गांधींना. राहुल गांधीच्या म्हणण्याचा विपर्यास केला. अरे भल्या माणसा विपर्यास केला तर भूमिका स्पष्ट करणार. त्या राज्याने जी भूमिका घेतली त्याला थांबवणं, असं का करत नाही? असं करायचंच नाही. आपल्या बाजूनं कुणी नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आपले हे सारे विरोधक आहेत, हे बाबासाहेब आंबेडकरांचे विरोधक आहेत, हे भैयासाहेब आंबेडकरांचे विरोधक आहेत. भैयासाहेब आंबेडकरांचा वेळोवेळी अपमान यांनी केलेला आहे. भैयासाहेब आंबेडकरांनंतर बाळासाहेब आंबेडकरांचा वेळोवेळी अपमान केलेला आहे. बाळासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी हरवण्यासाठी षडयंत्र रचलेलं आहे. हे सारे विरोधक आहेत. ना आपला बीजेपी आहे, ना आपला काँग्रेस आहे, ना आपला राष्ट्रवादी आहे. आपला म्हणून पुन्हा सोबतीलाही तुम्हाला जाता येणार नाही. तुम्हाला आंबेडकरवाद्यांची ताकद वाढवावी लागेल. आंबेडकरांचा विचारच तुम्हाला तुमची प्रगती करेल. आंबेडकरांच्या विचाराशिवाय तुमची प्रगती शक्य नाही. हे जरा तुम्ही खुणगाठ बांधा आणि त्या दिशेनं कामाला लागा. तुमची कोणी येऊन फलफल करत असेल तर त्याला सांगा की जरा काल फसलो चुकलो, पण यापुढे आम्ही आंबेडकर विचारधारेनं जाणाऱ्या पक्षाकडे जाणार आहोत. आणि महाराष्ट्रात सध्या या देशाचं एक हे षडयंत्र तुम्ही लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकरांना क्षणोक्षणी त्रास दिला, त्यांना छळलं, त्यांना अपमानित केलं. याच्यामागे आंबेडकर या देशातल्या बहुजनांना पुढे घेऊन जात होते आणि देश प्रगतीकडे नेणार होते. पण या ठिकाणी परंपरावादी लोक जे आहेत त्यांना निवडक लोकांचं प्रगती पाहिजे, सर्वांची प्रगती नको. म्हणून एक आंबेडकर, त्यांना असं वाटायला की आंबेडकर भारी जातात. एक आंबेडकर भारी गेला, दुसरा आंबेडकर निर्माण होऊ द्यायचा नाही, असं इथल्या सगळ्याच प्रस्थापित पक्षांनी ठरवलेलं आहे. मग तो बीजेपी असेल की काँग्रेस असेल, काँग्रेस असेल नाही राष्ट्रवादी असेल, दुसरा आंबेडकर निर्माण होणार नाही याची खबरदारी ते घेतात. आंबेडकरवाद्यांनी सजग असलं पाहिजे, आंबेडकरवाद्यांनी सजग असलं पाहिजे आणि त्यांनी ही खबरदारी घेतली पाहिजे की तुम्ही जर आंबेडकरवाद पुढे येऊ देत नसाल, आंबेडकरांना पुढे येऊ देत नसाल, आंबेडकर संपवण्याचा प्रयत्न करत असाल, तर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे पायी कदापि येऊ देणार नाही, त्यासाठी आम्ही चंग बांधणार आहे, हे त्यांना तुम्हाला सांगावं लागेल. त्यासाठी संघटना उभी करा, भारतीय बौद्ध महासभा उभी करा, ती भक्कम करा, गाव पातळीवरती भक्कम करा. गरुणा असेल, दाभा असेल, आणखी धानोरा असेल, बडनेरा असेल, अमरावती असेल, या सगळ्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली मातृसंस्था आहे. तिथे पहिले संस्थापकीय अध्यक्ष ते होते, द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष भैयासाहेब आंबेडकर होते. भैयासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सहासष्ट या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत. हे आम्हाला कोणी सांगितलंच नाही. इकडे भैयासाहेब आंबेडकर आंबेडकर हे आमदार होते हे आम्हाला कोणी सांगितलंच नाही. ते आमदार होते. त्यांनी महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये अतिशय चांगली बाजू मांडलेली आहे आणि त्यांची भाषणं देखील गाजलेली आहे. अशा भैयासाहेब आंबेडकरांच्या स्मृतिदिनी फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेल की मी तुम्हाला एवढंच सांगेल की संघटना भक्कम करणं गरजेचं झालेलं आहे. संघटना भक्कम करून या ठिकाणचे आंबेडकर विरोधी जेवढे म्हणून आहेत हे सारे मी आता सांगितले, हे कोणीही आपल्या बाजूचे नाही. यांच्यासोबत काही विद्वान मंडळी येऊन आपल्या पेरणी करतात, नातेवाईकांकडे सांगतात आपली सीट येत नाही ना. कशी येत नाही? जे निवडून आली लोकसभेत, आता त्याच्यावरती येतो. लोकसभेत जे निवडून आली ती पुन्हा ती पुन्हा आणली ब्राह्मणांनी आणली का ती निवडून? ती पाटलांनी आणली का निवडून?
ती बौद्धांनी आणि मुस्लिमांनी फक्त निवडून आणलेली आहे. असे सारे बौद्ध आणि काही प्रमाणात मुस्लिम आणि बहुजन जर आनंदराज आंबेडकर साहेबांच्या पाठीमागे उभे राहिले असते आणि आंबेडकर साहेब, एक गाणं आहे कोणतं, किती शोभला असता, काय पुढचं,
भीमा माझ्या पोटावर.
किती शोभला असता भीम नोटावर टाळ्याने कोटावर. महात्मा गांधी शोभत नाही असं आपलं म्हणता कवीचं म्हणणं. माझं म्हणणं असं आहे, अमरावतीतून जर आनंदराज गेले असते, आंबेडकर गेले असते, आंबेडकर गेले असते संसदेमध्ये, ते किती शोभले असते? त्यांना कुणी दाबू शकलं असतं का की आताच्या खासदारासारखं ते यशोमती होऊन चल पुढे असं म्हणत तुझी अन्याय झाला असेल तर ते अजिबात सहन करत नाही. एखाद्या मंत्र्याचं ऐकलं जात नाही, पण बाळासाहेब आंबेडकरांचं ऐकलं जात. आंबेडकर आहेत ते, आंबेडकर जागतिक पातळीवरचं कुटुंब आहे. त्यांच्या हरण्याने त्यांना काही परिणाम नाही झाला गया. तुमची माझी प्रतिमा कमी झाली, तुमची माझी इज्जत कमी झाली, तुमचं माझं अस्तित्व इथलं संपलं. हे मोठा हा मोठा धोका झाला. जर त्या ठिकाणी चांगली कामगिरी आपण केली असती आणि बौद्धांची मतं मोठ्या संख्येनं बाळा आनंदराज साहेबांना मिळाली असती तर नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीमध्ये आपले तरुण मोठ्या प्रमाणात दिसले असते गडे हो. ते पाहायचे नाही का तुम्हाला? तुमच्या पोरं बुद्ध नको. आंबेडकरी विचारधारेचा पक्ष असलेला बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वातल्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुमचा पोरगा त्या सभागृहात गेले जाण्या पाठवण्याची तुमची इच्छा आहे का? गेला पाहिजे का? अरे बोला ना. मग गेला.